आगामी लोकसभा निवडणूक तसे येणाऱ्या सण उत्सव दरम्यान कोपरगाव शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आज शहरातील मुख्य मार्गावरून कोपरगाव शहर व तालुका पोलिसांसह बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे जवानांनी रूट मार्च काढला आहे. या रूट मार्चला शहर पोलीस स्टेशनपासून सुरुवात झाली. त्यानंतर गांधीनगर रोड, श्रीराम मंदिर रोड, छत्रपती संभाजी महाराज सर्कल, धारंगा रोड, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, मेन रोड असा मार्गक्रमण करीत परत शहर पोलीस स्टेशनमध्ये रूट मार्चचा समारोप करण्यात आला आहे. या रूट मार्चमध्ये कोपरगाव शहर व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भांबरे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांच्यासह पंधरा पोलीस कर्मचारी तसेच बॉर्डर सिक्युरिटीज फोर्सचे सब इन्स्पेक्टर कमांडो राजकरण यांच्यासह एकोणचाळीस जवान सहभागी झाले होते.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने, त्याचप्रमाणे येणाऱ्या सण उत्सवाच्या अनुषंगाने महाराष्ट्र पोलीस, कोपरगाव शहर पोलीस ठाणे तसेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने आज कोपरगाव शहरातील मुख्य एरियामधून पथसंचलन करण्यात आलेले होते. सदर पथसंचलनासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पाच अधिकारी, पंधरा अंमलदार, त्याचप्रमाणे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे एक अधिकारी आणि चाळीस अंमलदार हजर होते.